उमरगा आगाराला 10 इलेक्ट्रिक बस मिळाव्यात यासाठी शिवसेना उपनेते तथा माजी आमदार ज्ञानराज चौगुले आणि आमदार प्रवीण स्वामी यांनी मागील अनेक महिन्यांपासून राज्याचे परिवहन मंत्री तथा पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे पाठपुरावा करीत होते. त्यांच्या या पाठपुराव्याला अखेर यश आलंय. मागच्या आठवड्यात राज्याचे परिवहन मंत्री तथा पालकमंत्री प्रताप सरनाईक हे उमरगा बस स्थानक नूतनीकरणाच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी आले असता त्यांनी आवर्जून याबाबत आपल्या भाषणात उल्लेख केला होता आणि लवकरच इलेक्ट्रिक बस पाठवण्याचे आश्वासन दिले होते. यानुसार उमरगा आगारासाठी 10 इलेक्ट्रिक बसेस उपलब्ध झाल्या असून यापैकी 5 बसेस तात्काळ सध्या उमरगा येथे दाखल झाल्या आहेत. त्यांचे उद्घाटन माजी आमदार ज्ञानराज चौगुले आणि शिवसेनेचे मराठवाडा निरीक्षक किरण गायकवाड आणि विद्यमान आमदार प्रवीण स्वामी, आगार प्रमुख प्रसाद कुलकर्णी, अभिमन्यू सरवदे, बालाजी मुळे, यशवंत पाटील, आदिनाथ बिराजदार, शिवराज एलपे, ST कामगार संघटनेचे आणि विविध संघटनेचे पदाधिकारी आणि कर्मचारी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामुळे उमरगा लोहारा तालुक्यातील प्रवाशांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेला शब्द पाळून उमरगा आगाराला 10 इलेक्ट्रिक बस उपलब्ध करून दिल्याबद्दल शिवसेना उपनेते तथा माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांनी पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि महायुती सरकारचे मनपूर्वक आभार मानले. Gtv Marathi, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.